या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. क्रिकेटमुळे डीपीला आग, मोठा अनर्थ टळला. बलिदान चौक परिसरात काल रात्री एक अनपेक्षित घटना घडली. बारामती बँकेशेजारी असलेल्या एमएसईबीच्या डीपीजवळ परिसरातील युवक क्रिकेट खेळत असताना चेंडू जोरात डीपीला लागला आणि त्यातून ठिणग्या उडून अचानक आग लागली. परिसरात काही क्षणांसाठी घबराटीचं वातावरण निर्माण झालं. घटनेची गंभीरता ओळखून स्थानिक समाजसेवक बाळासाहेब आळसंदे यांनी तात्काळ पुढाकार घेत अग्निशामक दल, एमएसईबी कार्यालय तसेच पोलिसांना त्वरेनं कळवलं. वेळेत दिलेल्या सूचनेमुळे पथकाने घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र डीपीचं किरकोळ नुकसान झालं. स्थानिक प्रशासनानं नागरिकांना आणि युवकांना आवाहन केलंय की विद्युत उपकरणांच्या किंवा डीपीजवळ क्रिकेट किंवा इतर खेळ खेळणं टाळावं, जेणेकरून अशा घटना पुन्हा घडू नयेत.
तुळजापूर स्थित आहे. बारामती बँकेच्या शेजारी डीपी, साई सत्यम बारामती बँकेच्या शेजारी डीपी असल्यामुळे तो वरचा कॉईल वीक असल्यामुळे, खाली त्या डीपीच्या जागी ऑइल साचल्यामुळे तिथं वरनं ठिणगी पडून जाळ लागली होती. अग्निशमनला फोन केल्यानंतर अग्निशमनची गाडी येऊन पटकन विझवण्याचं काम केलेले आहे. कुणाला जीवामारीचा हानिकारक झालेला नाही.
सुनील नगर, MIDC, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयींयुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयींयुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण. याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क 8421541128, 9359481195, 7972067207. पत्ता: कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंडल शाळेलगत, MIDC मागे, सोलापूर.